से मारा।
और हमको फांसी चाहिए।
हाँ, हमको खून का बदला खून।
बस, हमारे बच्चे
क्योंकि मेरा बच्चा बहुत मासूम था, हमारी कुछ गलती नहीं, फिर भी उसने क्यों ऐसा किया? मालूम करना चाहिए उसने क्यों ऐसा किया। कौन सी दुश्मनी भी नहीं थी हमारी।
हमको आपसे यही उम्मीद
और हमारे बच्चे को इंसाफ चाहिए।
चिंता मत करो, मैंने कहा इनको एक लेटर दो मुझे, मैं कराऊंगा।
लेकिन आपको हमारा साथ देना।
हा आक्रोश आहे गोरेगाव येथील 9 वर्षीय अल्पवयीन इबादच्या कुटुंबियांचा. होळीच्या रात्री 9 वर्षीय इबादचा अपहरण करून त्याची निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यानंतर परिसरात एकच खळबळ माजली. सध्या या प्रकरणात पोलिसांनी तातडीने तपास करून 3 आरोपींना ताब्यात घेतलंय. हे आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांकडून या प्रकरणात अधिक तपास सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. या घटनेनंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त करण्यात आली होती. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांनी नुकतीच गोरेगाव येथे जाऊन इबादच्या कुटुंबियांची भेट घेतली आहे. यावेळी इबादच्या कुटुंबियांनी आरोपींना कठोर शिक्षा करण्याची मागणी केली आहे. खासदार कपिल पाटील यांनी हे प्रकरण फास्टट्रॅकवर चालवण्याची शिफारस करणार असल्याचं म्हटलंय. याबाबत आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क करून फास्टट्रॅकवर चालवण्याची मागणी करणार असल्याचं केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन केलं. तसेच या प्रकरणाबाबत पोलिसांकडून त्यांनी सविस्तर माहिती घेतली आहे.
पहिली गोष्ट अशी आहे की 8 वर्षाचा छोटं बाळ, त्याची कोणाशी दुश्मनीच असू शकत नाही. हे निष्पाप मुलं असतात. आपण असं बोलतो की देवाचं स्वरूप असतात, तसं हे बाळ अल्लाचं स्वरूप होतं आणि अशा बाळाची हत्या, निर्घृण हत्या करणं हा खऱ्या अर्थानं मानवतेला काळीमा फासणारी घटना आहे. आणि म्हणून जो तळतळाट आहे त्याच्या मातेचा, हा मातेचा तळतळाट निश्चितपणाने ह्या तिघा आरोपींना बांधल्याशिवाय राहणार नाही. मी माझ्या वतीने निश्चितपणाने हा गुन्हा फास्ट ट्रॅकवर घेऊन महाराष्ट्र सरकारला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना दोघांना विनंती करणार आहे. म्हणून मी ग्रामस्थांना सांगितलेलं की मला एक अर्ज द्या. त्यांचा अर्ज घेऊन माझं पत्र जोडून मी त्यांना देऊन फास्ट ट्रॅकवर ह्या गुन्ह्याची सुनावणी होऊन त्यांना कठोरातली कठोर सजा, मी पुन्हा अशा प्रकारचं कृत्य करताना हे आरोपी आहेत ते जाऊ दे, पण इतर कोणीही 10 वेळा विचार केला पाहिजे की अशा प्रकारची सजा होऊ शकते. अशी सजा त्यांना मिळण्यासाठी निश्चितपणाने राज्य सरकारकडे या ग्रामस्थांच्या वतीने मी विनंती करणार आहे.
अरुण बैकर, Vrutt Marathi, Goregaon, Badlapur.
Like, comment, share and subscribe.
दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा. 9665591991 किंवा 8805533944.